चांदूर बाजार तालुक्यात एका ठिकाणी एक घटना घडली. त्या घटनेत जे रेती तस्कर असतात की नाही, त्यानं महसूल कर्मचाऱ्याच्या म्हणजे तेले चिरण्याचा प्रयत्न केला. दैव बलोत्तर म्हणून ते वाचले, पण त्याची गाडी ज्या ठिकाणी आहे की नाही पुरी चेंदामेंदा झाली. तर आज सारे जे महसूल कर्मचारी आहेत, म्हणजे मंडळ अधिकारी झाले, पटवारी वगैरे सारे मंडळी जे आहेत, तलाठी, हे सारे लोक आले. त्यांना आज उपविभागीय अधिकारी साहेबांना निवेदन दिलं. ते सांगितलं की बापा छातीले माती लावून आम्ही कामं करतो, आम्हाला काहीतरी तुम्ही या पद्धतीची सुरक्षा द्या. त्या पद्धतीचं निवेदन त्यानं आज उपविभागीय अधिकारी साहेबाला दिलं आहे. गेल्या काही कालखंडापासून जर आपण विचार केला तर आपल्या इकडे की जे रेतीचे घाट आहेत, लिलाव झाला नसल्याच्यानं अं, लय लय म्हणजे लय स्थितंबा चालू आहे. तुम्हाला काय सांगू की मोठ्या प्रमाणात सध्या अवैध रेतीची वाहतूक चालू आहे आणि ते ऐकत असेल कोणाले, तर आम्हाला काहीतरी सुरक्षा द्या या हिशोबानं आज सारे महसूल कर्मचारी उपविभागीय अधिकारी साहेबाजवळ आले होते. का बातमी कोणा पद्धतीची आहे तर?
अं, कसा पोरग जर लग्नाला काढलं तर सरकारी नोकरी असेल तर पोरगी भेटते, पण सरकारी नोकरी करणं बी आजकाल काही सोपी काम राहिलं नाही भाऊ. हे पहा, हे चेहरे तुम्ही या बाजूने सारे पाहून राहिले. हे पहा, मॅडम आहेत, तर मॅडमची गोष्ट वेगळी आहे, पण या बाजूने हे तुम्हाला दिसत असेल सारे पटवारी संघाचे कर्मचारी आहेत. हे साऱ्या साऱ्या आज उपविभागीय अधिकारी साहेबाले निवेदन द्यासाठी आले. सोपी नाही राहिलं ना बाबा आजकाल, कोण्या टाइमले कोणता चितंबा होईल सांगता येते. तर माझ्यासोबत याच्या संघटनेचे सर आहेत, म्हणजे क- धुरकरी आहे त्या संघटनेचे, धुरकरी आहे ते. काय मॅटर आहे सांगा बा, सारे सारे आज काम धंदा सोडून इकडे कसे काय आले?
मी विदर्भ मंडळ संघटनेचा जिल्हा अध्यक्ष आहे. आमच्यासोबत अशी घटना घडली की आमचे काही माणसं कामावर गेले होते, रातच्यानं स्कॉटमध्ये गेले होते.
हम्म.
त्या स्कॉटमध्ये तिच्या ट्या- ट्रा- आपल्या टिप्परवाल्याने त्याच्या गाडीवर अं, गाडी नेली. जर आमचे माणसं जर तिथून उतरले नसते गाडीवरून तर कदाचित आज आम्ही ते श्रद्धांजली अर्पित करायला राहिलो असतो.
हम्म. हम्म.
आणि आता याच्यानंतर मग आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करून माननीय उपविभागीय अधिकारी अचलपूर यांना निवेदन देण्यास ठरवलं आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही मागणी केली की बुवा आमचे लोक जे स्कॉटवर जातील किंवा नाक्यावर कामं करतील, जोपर्यंत सुरक्षा रक्षा राहणार नाही तोपर्यंत आम्ही हे कामं करणार नाही, कारण की आमच्या जीवाची काही गॅरंटी नाही.
हम्म. हम्म. बरं, सुरक्षा रक्षक म्हणजे कोणत्या प्रकारचा?
कोणताही पोलीस शासनाचे जे नेमलेले सुरक्षा रक्षक आहे, जसं पोलीस गार्ड असो आणि शस्त्रधारी, होमगार्ड नाही पाहिजे बिना शस्त्राचा, अवजार, शस्त्रधारी पाहिजे आपल्याला.
हा. हा. अव- अवजार अवजार. हा. हा.
शस्त्रधारी असेल की जिथे ज्याच्यामुळे आम्हाला सुरक्षा, आम्ही नोकरी आमच्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी स्वीकारली आहे, शासनाची सेवाही करू राहिलो, याचा अर्थ की आमच्या जीवाला धोका निर्माण झाला तर सु- त्याची रक्षा करणं शासनाची जबाबदारी आहे. म्हणून शासनानं आम्हाला सुरक्षा रक्षक दिले पाहिजे, जेणेकरून आमचे लोक इमानदारीनं आपले कर्तव्य पूर्ण पाडतील. हेच मागणी आम्ही केली आहे. ब- गेल्या बऱ्याच वर्षापासून बाकीच्या जिल्ह्यामध्ये दिलं आहे, आपल्या लगतच्या अकोला जिल्ह्यामध्ये शा- सुरक्षा रक्षक पूर्ण झाले आहे, पण ते आपल्या जिल्ह्यात पूर्ण झाले नाही. आणि एवढ्याच आपल्या जिल्ह्यामध्येच ह्या घटना जास्त वाढल्या. मागं मोर्शीला झाली, अचलपूरमध्ये स- दोनदा झाला घटना हे.
काही दिवसाअगोदर चांदूर बाजार, ही पण चांदूर बाजारची आहे तिसरी, म्हणजे अशा निरनिराळे हल्ले होऊ राहिले. त्याच्यामुळे आमच्या सर्वांची अशी विनंती आहे की बाबा आमच्यावर जर हे हल्ले थोपवायचे असेल आणि आणि इमानीद्वारे जर आम्ही काम करू तर आम्हाला आमची सुरक्षेची जबाबदारी शासनाने उचलली पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांनी सुरक्षा रक्षक दिले पाहिजे. अन्यथा आम्हाला कोणत्याही प्रकारच्या गौण खनिजाच्या स्क्वॉडवर शासनानं पाठवू नये, हे एवढी शासनादरबारी आमची विनंती आहे.
तर याचं असं म्हणणं आहे की आम्हाला एक सुरक्षा कर्मचारी, सिक्युरिटी गार्ड विथ आणखीन एक भाऊ आहेत. कोण आहे तुम्ही आहे तुमचं तुमचं काय म्हणणं आहे सांगा बरं.
अ, मी विदर्भ पटवारी संघ नागपूर जिल्हा शाखा अमरावतीचा एक माजी अध्यक्ष आहे. अ, परवाच्या दिवशी रात्रीला जेव्हा आमचं रेतीसाठी जे आमचे महसूल विभागाचं जे स्क्वॉड आहे ते स्क्वॉड जेव्हा निंभोरा जसापूर रोडवर त्या ठिकाणी जे रेती तस्कर आहेत त्यांना पकडण्यासाठी जेव्हा गेलं आणि त्या ठिकाणी जे टिप्पर होतं त्या टिप्परने आमच्या दोन माणसांना उडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यांनी अक्षरशः गाडीवरून जर उड्या मारल्या नसत्या कदाचित तर त्यांना त्या ठिकाणी स्वतःचा जीव गमवावा लागला असता. इतकी गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी त्या दिवशी झाली. आणि याच्या अगोदर देखील एक घटना अशी झाली की त्या दिवशी पोटे साहेबांसोबत चांदूर बाजार या ठिकाणी आमचे मंडळ अधिकारी आहेत त्यांच्यासोबत देखील या रेती तस्करांनी वाद घातला आणि ते वाहन जे आहे ते पळवून नेलं. आणि
बरं, हे रेती तस्कर कोणते आहेत, म्हणजे अधिकृत आहेत का अनधिकृत आहेत?
नाही, हे सगळे रेती तस्कर जे आहे हे अनधिकृत आहे, कारण की सध्या रेतीचा लिलाव वगैरे झालेला नाही आणि सगळीकडे संपूर्ण दोन्ही तालुक्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी चोरीचं बऱ्याच ठिकाणी चोरीचं प्रकरण चालू आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जेव्हा आम्ही त्या ठिकाणी आमचं जे स्पॉट असतं महसूलचं हे जेव्हा त्या ठिकाणी आम्ही कारवाई करण्यासाठी जातो आणि त्यानंतर जेव्हा आम्ही पोलीस प्रशासनाची मदत मागतो तर आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत त्या ठिकाणी मिळत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी जेव्हा ते टिप्पर पकडण्यात आलं तर तो जो त्या त्याचा जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरच्या नावे फक्त गुन्हा दाखल केला आणि त्याचा जो मालक होता जो सराईत गुन्हे गुन्हेगार आहे पिंटू नवाब, त्याला मात्र त्या ठिकाणी अजूनही अद्याप पकडण्यात आलेलं नाही. आम्ही आमच्या उपविभाग माननीय उपविभागीय अधिकारी साहेबांना हे सांगितलं की जोपर्यंत त्या मालकाला पकडून त्याच्यावर गुन्हे दाखल करत नाही आणि आम्हाला आमच्या सुरक्षेसाठी जोपर्यंत एक शस्त्रधारी सुरक्षा रक्षक जोपर्यंत तुम्ही आपण पोहोचत नाही तोपर्यंत म्हणजे आम्हाला तुम्ही पुरवत नाही तोपर्यंत आम्ही आमचे कर्मचारी आमचे जे महसूल अधिकारी आहेत हे सर्व हे या गौण खनिजाच्या कामामध्ये रेती तस्करांना पकडण्यासाठी जाणार नाहीत, अशी भूमिका आम्ही या ठिकाणी एकंदरीत घेतलेली आहे. आणि उद्या आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देखील या संदर्भामध्ये निवेदन देण्याकरता जाणार आहोत की जोपर्यंत हा जो सराईत गुन्हेगार आहे याने हाच आता याचा हा पहिलाच प्रकार नाही, याच्या आधी देखील याने अशा बरेच प्रकार केलेले आहेत आणि त्यामुळे त्याला पकडून पकडून त्याच्यावर गुन्हे दाखल करावेत. आणि जे काही गुन्हे आता सध्या स्थितीमध्ये पोलीस अधिकारी यांनी जे गुन्हे दाखल केले ते गुन्हे पुरेसे नाही आहेत, ते सर्व गुन्हे जे आहेत ते जामीनपात्र गुन्हे आहेत, त्यांच्यावर अजामीनपात्र गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना पकडून कोठडीत जोपर्यंत ते घालणार नाहीत आणि आम्हाला जोपर्यंत सुरक्षा रक्षक पोच पुरवणार नाहीत तोपर्यंत आमचे महसूल जे आहे आमचे महसूल अधिकारी आहेत, ग्राम महसूल अधिकारी आहेत, त्याचबरोबर मंडळ अधिकारी आहेत, हे गौण खनिजाच्या कामा कामं करणार नाहीत. ही आपण माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देखील पुरवणार आहोत.
अं, याचं असं तुम्ही ऐकलंच काय म्हणजे पाहिजे, तुम्ही दोघं जण होत ना, हेच दोघं जण होते. आज हे तुम्हाला हयात दिसून आले नाही तर आज येईल याच ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम होता. येणं जराशी छत्री दाखवली, त्या गाडीवर उडी मारली, नाही तर त्या टिप्पर खाली दोन चेहरे. काय काय झालं नेमका घटनाक्रम सांगा बरं मला. हे बघ, हा एक चेहरा इकडच्या बाजून हा एक चेहरा आहे, बिना लग्नाचा पोरगा आहे हो.
घटनाक्रम असा
हा माणूस तरी जरासा वयस्कर आहे. दादा काय झालं मॅटर सांगा.
त्या दिवशी शुक्रवारी रात्री पावणे अकरा वाजता आम्ही तिथं पोहोचलो स्पॉटवर, अकरा चाळीस अंदाजी. तर तिघून पहिले एक जे आमचे जे दोन एक गाडी होती समोर टू व्हीलर, त्या समोर तो जो टिप-, पहिला टिप्पर जो निघाला तो त्याला कट मारून शेतातून पळून गेला.
हा.
आणि दुसरा जो आला तर त्याला आम्ही हात दाखवायचा प्रयत्न केला, हात दाखवले, त्याला विनंती केली की थांब थांब, तर त्यानं तिथूनच म्हणजे दहा, पंधरा वीस फुटाहूनच त्यानं एक्सिलेटर वाढवलं आणि डायरेक्ट आमच्या अंगावर आली.
हम्म. हम्म.
आम्हाला समज सूचकता त्यावेळेस देवानं काहीतरी आम्हाला दिली अशी नक्कल का तू उड्या मारा म्हणून आम्ही त्या उड्या मारलो, मातीत पडलो, म्हणून आज तुम्हाला आम्ही जिवंत दिसून राहिलो, नाही तर तुम्हाला श्रद्धांजली व्हायला याच लागलं असतं.
हा. हम्म. हा. बरं, आज हे जितके सारे महसूलचे कर्मचारी आहेत हे आज उपविभागीय अधिकारी साहेब, याशिवाय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यायले निवेदन द्यायसाठी आले की बा तुम्ही रात्री बेरात्री आमच्या ड्युटी साराच बाया माणसं सारे झाले आहेत म्हटलं भाऊ. आधी आता सकाळी म्हणजे कलेक्टर साहेबाला निवेदन देणार की बा आम्हाला सुरक्षा कर्मचारी तुम्ही पोचवा. महसूलचं काम आता मला सारच माहित आहे भाऊ, मी काय सांगू आता कोणाचं रडगाणं किती गहू मला सारे तिथं माहित आहेत, पण आज नाही यायची बाजू तुम्हाला ऐकवली, कारण सारा तिथं म्हणजे मी काय यायची फक्त बातमी म्हणून बातमी सांगून राहिलो, पण मला सारा उकीर माहित आहे काय आहे तर. पण पानराजो हे दोन माणसं वाचले, सर्वात मोठी गोष्ट झाली. नाही तर पश्चिम महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं रेती तस्करांना घेतला महसूल अधिकाऱ्याचा बळी, अशी बातमी याचा टाइम राहिला असता. आज या ठिकाणी हाच कार्यक्रम श्रद्धांजलीचा असता, पण संबंधित अधिकाऱ्याने येले कोणत्या प्रकारची सुरक्षा कर्मचारी पोचा, कारण तुम्हाला तुम्ही कारवाई केली याची मोठी बातमी तुम्हाला पाहिजे, पण त्या बातमीच्या मागचे हे जे ग्राउंडवर कर्मचारी काम करतात येले जर तुम्ही दोन तीन समजा सुरक्षा कर्मचारी जर पुरवले तर चांगली सेवा देतील, नाही तर येले लेकरा बायका घरी येतो यायचा संसार की उघड्यावर पडेल. फक्त तुम्ही श्रद्धांजली देसाल भाऊ, पण श्रद्धांजली द्यायची आणि सुरक्षा कर्मचारी जर दिले की नाही हे जीव लावून काम तरी करतील. नाही तर राजू खरं सांगा, माणसा जीव जायला काही टाइम लागते का हो? बातच चेंदा मेंदा होते एखाद्या गाडी खाली माणूस.